काय करते संत? संत संगती काय करते आपल्या जीवनामध्ये? आपल्या बुद्धीचा जडपणा निवृत्त करते, मंदपणा निवृत्त करते. बुद्धीला मांद्य आलेलं असतं. प्रज्ञा मांद्यम कुतर्कश्च. वर्तमान प्रतिबंधाचा विचार करताना पंचदशीनं हा विचार मांडलाय. प्रज्ञा मांद्य असतं, बुद्धीला जडता असते. सूक्ष्मातिसूक्ष्म पदार्थाचं ग्रहण करणं हे सर्वांच्या बुद्धीला प्रत्येक वेळेला शक्य होत नाही. त्याच्याकरता ताण द्यावा लागतो. बुद्धी तेवढी चांगली धारदार बनवावी लागते. त्या बुद्धीवर संस्कार करावे लागतात. त्या बुद्धीच्या ठिकाणी विवेक वैराग्यादी गुण यावे लागतात. ज्ञानोबारायांनी चिंतन केल्याप्रमाणे 18व्या अध्यायामध्ये परवा बोलून आलो आपण, गुरु दाविलिया वाटा येवोनी विवेक तीर्थ तटा बुद्धीचा मळकटा धुतला तेणे बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानम नियम्यच. 18वा अध्याय. बुद्धीचा मळकटा धुतला, गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर जाऊन विवेकाच्या तटावर वैराग्याच्या पाण्याने आपल्याला आपली बुद्धी शुद्ध करून घेता आली पाहिजे. आणि अशी बुद्धी शुद्ध झाली की त्या बुद्धीला सूक्ष्मातिसूक्ष्म पदार्थाला ग्रहण करण्याची योग्यता येते. अशी योग्यता जर सर्वांजवळ नसेल आणि परमात्मा स्वरूपाची प्राप्ती, कारण परमात्मा सूक्ष्म आहे, सूक्ष्मत्वा तद्विज्ञेयम दूरस्थम चांतिके च तद, गीता बोलते की नाही? परमात्मा अत्यंत सूक्ष्म आहे, तो सगळ्यांना कळत नाही. एष सर्वेषु भूतेषु गूढोत्मा न प्रकाशते दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. अशा सूक्ष्म पदार्थाला ग्रहण करण्याची योग्यता आपल्या बुद्धीच्या ठिकाणी आली पाहिजे. याच्याकरता आपण प्रयत्न करून चालत नाही. मग काय करावं लागतं? त्याच्याकरता संत संगतीची अपेक्षा बोलून दाखवली. संत संगती काय करते? जाड्यम धियो हरती. बुद्धीचा मंदपणा संत संगती दूर करते. बुद्धीचा मंदपणा दूर करते म्हणजे काय? म्हणजे बुद्धीला मंद राहू देत नाही. म्हणजे बुद्धीला हा एक प्रकार झाला की सूक्ष्म पदार्थाचं ग्रहण करण्याची योग्यता ही बुद्धीच्या ठिकाणी येते, हा एक भाग झाला त्याचा. त्याचा दुसरा भाग असा आहे की बुद्धीचं मांद्य जातं, बुद्धीचा जडपणा जातो. याचा अर्थ एखादा सिद्धांत कळवून घेण्याकरता बुद्धीला जेवढा काळ लागतो त्याच्यापेक्षा अत्यंत कमी काल संत संगतीमध्ये तोच सिद्धांत कळण्याकरता लागत असतो. वेदांताचे सिद्धांत कळण्याकरता आयुष्य आयुष्य घालवावं लागतं. बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभा.
आम्हाला ज्ञान कळण्याकरता होण्याकरता आम्हाला बहुनाम जन्मनाम अंते, अनेक जन्माच्या शेवटी आम्हाला ते ज्ञान होतं. मग ज्याची प्राप्ती होण्याकरता आम्हाला अनेक जन्म घालवावी लागतात तेच ज्ञान संतांच्या संगतीमध्ये गेलं की आम्हाला लगेच प्राप्त होतं. याला बुद्धीचा मंदपणा दूर करणं असं म्हणतात. संत संगतीमध्ये आम्हाला सिद्धांताचं आकलन लवकर होतं. संत संगतीमध्ये आम्हाला सूक्ष्मातिसूक्ष्म पदार्थाचं ग्रहण करणं शक्य होतं. जाड्यम धियो हरती सिंचती वाची सत्यम. आमच्या वाणीवर संत संगतीमुळे सत्याची पखरण होते. म्हणजे संत संगतीमध्ये माणसाच्या मुखातून असत्य बाहेर पडत नाही, कारण बुद्धी शुद्ध झालेली असते. बुद्धीमध्ये जोपर्यंत विकार निर्माण होत नाही तोपर्यंत माणसाच्या मुखातून असत्य निर्माण होण्याची शक्यता नाही, असत्य बाहेर पडण्याची शक्यता नाही. आमच्या मुखातून सत्य बाहेर पडतं. ज्ञानोबारायांनी म्हटलंय, माझी या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्पतया फळाचे महाद्वीप पातलो आम्ही. पुण्य पोशिली असाधारणे ते तुझे गुण वानणे देऊन मज उत्तीर्णे झाली अजी. आमच्या मुखातून सत्य बाहेर पडतं. संत संगतीचा हा परिणाम सांगितला गेला. सिंचती वाची सत्यम. आमच्या वाचीवर, आमच्या वाणीवर सत्याचं सिंचन संत संगतीमध्ये होतं. संत संगती आम्हाला सत्याचा बोध करून देते, सत्य वचन बोलायला भाग पाडते आणि आमच्या मुखातून असत्य बाहेर पडत नाही. आणखीन काय होतं संत संगतीनं? भर्तृहरी सांगतात, मानोन्नतीम दिशती पापम अपाकरोती. आमचा मान उंचावतो, म्हणजे आम्हाला बहुमान प्राप्त होतो, सन्मान प्राप्त होतो. संत संगतीमध्ये गेल्यानंतर अरे हा संतांच्या संगतीमध्ये राहणारा माणूस आहे बाबा, हाही सज्जन असला पाहिजे असं वाटून सन्मान प्राप्त होत असतो. त्याला सन्मान प्राप्त होतो, बहुमान प्राप्त होतो, काही म्हणा आता त्याला ते प्राप्त होतं. ते संत संग के तीन गुण, हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले आखिर वैकुंठ को जाओ, असं संत संघाच्या गुणाचं वर्णन केलं जातं. संतांच्या संगतीमध्ये तीन गुण प्राप्त होतात. एकतर हरकोई लागत पाव, त्यांच्या शेजारी बसलं की सगळे त्यांच्या पाया पडतात म्हणून आपल्याही पाया पडतात. खाने को मिष्टान्न मिले, जेवायला मिष्टान्न मिळतात. आणि अखेर वैकुंठ, संत संगती झाली म्हणून वैकुंठ. बाकी वैकुंठ मिळो न मिळो, पहिले दोन तरी महत्वाचे आहेच आहेत की हो. हरकोई लागत पावन खाने को मिष्टान्न मिले हे तर महत्वाचं आहेच आहे की आपल्याला.
संतांच्या संघामध्ये आपला बहुमान वाढतो. दिशती पापम अपाकरोती, सर्व दिशांमध्ये मान मिळतो आणि पापम अपाकरोती, आमच्या जीवनामध्ये निर्माण झालेलं पाप संतांच्या संगतीमध्ये निवृत्त होऊन जातं. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, झाली या भेटी हरिदासांची. पाप निवृत्त होतं. संत भेटले पाप राहत नाही. चेत प्रसाद यती, आमच्या चित्ताला प्रसन्नता प्राप्त होते. दिक्षु तनोती कीर्तीम, सर्व दिशांमध्ये आमची कीर्ती वाढते. आणि मग भरतृहरी विचारतात, सत्संगती कथयः किम न करोती पुंसाम. अरे सत्संगती माणसाकरता काय करत नाही ते सांगा. पुन्हा हा परिसंख्या अलंकार आहे. सत्संगती कथयः किम न करोती पुंसाम हा साहित्यशास्त्रामधला परिसंख्या अलंकार आहे. परिसंख्या, प्रश्नपूर्विका परिसंख्या म्हणतात याला. सत्संगती आपल्याकरता काय करत नाही. आणखीन एक वचन आपल्याला असं दिसतं याच अर्थाचं, दूरी करोती कुमतीम विमली करोती, आमची कुमती दुरी करोती. सत्संगतीमध्ये काय होतं? आमची कुमती, मी कशा करता बोलतो, सत्संगतीमध्ये माणसानी का जावं? हे रामचंद्र प्रभू प्रत्येक भेटलेल्या ऋषींच्या आश्रमामध्ये का गेले? रस्त्यानं निघाले होते. अरे थोडंसं आत गेलं ना, चालत गेलं ना की अमक्या अमक्या ऋषींचा आश्रम आहे, चला ना. अरे पण जाणं येणं असू द्या, चला. पुढं जाता जाता थोडासा पर्वत वर चढून गेलं की वर एक ऋषी राहतात, चला ना वर जाऊ आपण. एकाही ऋषींच्या आश्रमाला टाळून रामचंद्र प्रभू पुढे गेले नाहीयेत. का गेले नाहीत? तर सत्संगतीचं महात्म्य काय आहे हे आपल्याला कळालं पाहिजे. देवाला सुद्धा ज्यांच्या संगतीची ओढ आहे, देवाला सुद्धा ज्यांच्या जवळ बसावं वाटतं, ज्यांच्या बरोबर बोलावं वाटतं, ज्यांच्या सेवेमध्ये रत व्हावं असं वाटतं. दूरी करोती कुमतीम विमली करोती. काय विमल करतात? चेतश्चिरंतनम अघम चुलुकी करोती. त्यांनी सांगितलं आमची कुमती दूर होते. दूरी करोती कुमतीम, कुमती म्हणजे वाईट बुद्धी, ही दूर करतात. विमलित करोती चेतहा, आमचं चित्त हे विमली करतात. विमलीकरण म्हणजे त्याच्यातल्या मलाचं निस्सारण करून टाकतात, त्याच्यामध्ये मल ठेवत नाहीत, आमच्या चित्ताला अमल बनवतात. चिरंतन अघम चुलुकी करोती, जन्म जन्मांतरापासून चालत आलेलं पाप चुलुकी करोती, थोडस करून टाकतात, व्यापक राहू देत नाहीत. आणखीन काय करतात? भूतेषु च किंच करुणाम बहुली करोती, भूतमात्रांबद्दल अंतःकरणामधली करुणा ती मात्र वाढवतात.
संतांच्या बरोबर राहिलं, भूतमात्रांबद्दल अंतःकरणामध्ये कल्याणाची भावना निष्पन्न होते. आणि म्हणून भरतरायांनी सांगितलं, संग सताम किम नु मंगलम आतनोती. अरे संत आपल्याकरता कोणतं मंगल करत नाहीत बाबा, संत आमच्याकरता मंगल करतात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. या न्यायानं संत महात्मे आपल्यावर जी कृपा करतात ती आपल्या जीवनधन्यतेची असते. आणि याकरता संतांचं महात्म्य, संत संगती जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणत असेल, जीवनामध्ये समाधानाची प्राप्ती करून देत असेल, तर त्या संतांच्या संगतीमध्ये आपण गेलं पाहिजे.